छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती संभाजी महाराज के, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शाहू महाराज के, क्रांतिपिता लहुजी वस्ताद साळवेंचा, अण्णाभाऊ साठेंचा. जय भीम, जय भीम. तहसीलदारावर कारवाई, बीडीओवर कारवाई.
माझे नाव प्रवीण वसंत काटे, मी चिनकेगावचा रहिवासी आहे. आम्ही 3 तारखेपासून 3/11/2025 पासून पायी चालतून जिल्हाधिकाऱ्यापर्यंत आलो आहे. बाबासाहेबांचा पुतळा, आमचे दोन पुतळे एकत्र असताना बाबासाहेबांचा पुतळा प्रशासन काही जातीवादी मनुवादी गावगुंडांच्या सांगण्यावरून बाबासाहेबांचा पुतळा घेऊन गेलेत. आमची एवढीच मागणी आहे, जसा बाबासाहेबांचा पुतळा घेऊन गेला आहे तसा परत आणून बसवा, नसेल तर दोन्ही अनधिकृत असतील तर दोन्ही पण काढा, आमची त्याचं काय म्हणणं नाही आहे. आणि जोपर्यंत बाबासाहेबांचा पुतळा आणून बसवत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आमचा जीव जरी गेला आणि ज्या गावाला बाबासाहेब चालत नाही ते आम्हाला ते गाव पण नको आहे. मग इथं आमचा प्राण जरी गेला तर आमची हरकत नाही, पण ते जातीवादी ज्या लोकांनी हे केले त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. प्रत्येक वेळेस त्या गावामध्ये, आमच्या गावामध्ये भिडे येतोय, भिडेच्या येण्यामुळे गावातली लोकांचे माते भडकवून हे कृत्य प्रत्येक वेळेस घडत जाते.
मोजे चिनके, तालुका सांगोला, जिल्हा Solapur. त्या गावामध्ये विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती संभाजी महाराज या दोन महापुरुषाचे त्या ठिकाणी पुतळे बसवण्यात आले होते. परंतु काही जातीवादी लोकांनी प्रशासनाला हाताशी धरून फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा त्या ठिकाणी हटवण्यात आला. त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी संपूर्ण गावातले आंबेडकरी जनता 120 किलोमीटर पायी मोर्चा या ठिकाणी Solapur जिल्हाधिकारी कार्यालयावर काढलेला आहे. त्यांची मागणी अशी आहे की जे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा ज्यांनी हटवला त्या संपूर्ण अधिकाऱ्यावर व तिथल्या जे कोणी जातीवादी गावगुंड आहेत त्यांच्यावर अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून आमच्या महामानवाचा त्या ठिकाणी पुतळा बसवण्यात आला यावा. या मागणीसाठी गेल्या 3 तारखेपासून या ठिकाणी ही मोर्चाची सुरुवात झालेली आहे. आज हे मोर्चा जवळपास 2 दिवस झालं Solapur जिल्हाधिकारी कार्यालय पूनम गेट या ठिकाणी आलेला आहे. लहान लहान मुलं आहेत, आमच्या माता बहिणी वयस्कर लोक आहेत, थंडी चालू आहे, एवढे असले असताना हा मोर्चा चालू आहे, तरी हे शासन प्रशासन या ठिकाणी दखल घेत नाही. यांची एकच मागणी आहे, ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नको आहे ते गाव आम्हाला नको आहे. लवकरात लवकर तो पुतळा बसवा, अन्यथा आम्ही इथून हलणार नाही. तर माननीय Solapur जिल्हाधिकारी साहेबांना आमची या माध्यमातून विनंती आहे, या माध्यमातून आव्हान आहे, लवकरात लवकर तो पुतळा बसवावा. आणि जे कोणी तहसीलदार, BDO, जे कोणी अधिकारी असतील, ज्यांनी कोणी संगनमत करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हटवला आहे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. या माध्यमातून मला असा प्रश्न पडतोय, असा सवाल विचारायचा आहे की ज्या महामानवाने संविधान दिलं, ज्या महामानवाने या देशाच्या घटना दिली, ज्या घटनेवर संपूर्ण देश चालतो, त्या बाबासाहेबांचा पुतळा हटवण्याची हिंमत यांना येते कुठून? प्रशासनानं योग्य वेळी जर कारवाई केली तर हे प्रकारच घडणार नाही. लवकरात लवकर ते संबंधितावर कारवाई करून या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसवण्यात यावा.
आज या ठिकाणी सांगोला तालुक्यातील चिनके या गावी या वर्षाच्या एप्रिल 2025 रोजी त्या ठिकाणी समाजाच्या वतीने जयंती पार पाडत असताना त्या एप्रिल महिन्यामध्ये 18 तारखेला गावातील काही जातीवादी लोकांनी त्या ठिकाणी, ज्या ठिकाणी बुद्ध समाज आहे, बौद्ध समाज, त्या ठिकाणी बुद्धविहार आहे, बौद्ध समाजाची जागा आहे, त्या ठिकाणी गावातील काही जातीवादी लोकांनी व आपल्या महाराष्ट्राचा जो जो किडा आहे संभाजी भिडे यांनी त्या गावाला 18 तारखेला एप्रिलला भेट देऊन त्या ठिकाणी संभाजी महाराजची त्या बुद्धविहाराच्या जागेमध्ये संभाजी महाराजच्या पुतळ्याची स्थापना केली असता त्या ठिकाणी परत आमच्या बौद्ध समाजाची जागा असताना बौद्ध समाजाने त्या ठिकाणी संभाजी महाराज जर पुतळा बसत असेल तर आमच्या बाबासाहेबांच्या त्या ठिकाणी पुतळा बसवायला काय हरकत आहे, या उद्देशाने दोन्ही महापुरुषाच्या हस्ते त्या ठिकाणी स्थापना करण्यात आली असता फक्त तेथील शासकीय जातीवादी लोकांनी व प्रशासनाने फक्त बौद्ध समाजावरच दबाव टाकून, अन्याय टाकून त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसवलेला असता तो पुतळा समाजावर दबाव टाकून व समाजावर, बौद्ध समाजावर अन्याय करून फक्त बाबासाहेबांचा पुतळा हटवण्यासाठीच त्यांच्याकडून त्याच्यावर दबाव तंत्राचा वापर करून त्या ठिकाणचा बौद्ध बाबासाहेबांचा पुतळा हलवलेला आहे. तरी बौद्ध समाजाची, तेथील बौद्ध समाजाची व आमच्या सर्व Solapur जिल्ह्यातील बौद्ध समाजाची एकच मागणी आहे, त्या ठिकाणी जे दोन महापुरुषाचे पुतळे स्थापन केलेले आहेत त्या ठिकाणी बाबासाहेबांचा पुतळा काढून मग संभाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी ठेवला जातोय. याला काय म्हणायचं किंवा हेतुपुरस्सरपणे हे प्रशासनही वागत आहे. आणि बाबासाहेब पुतळा फक्त आणि बौद्ध समाजावर आणि बाबासाहेब पुतळा काढल्यामुळेच या सर्व बौद्ध समाजाच्या भावना दुखावलेल्या आहेत. त्यामुळे या घटनेची दखल घेऊन बौद्ध समाजाने वारंवार Solapur जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठपुरावा केला असता जिल्हाधिकारी देखील यांनी या समाजाकडे दुर्लक्ष केले आणि या मागणीवर दुर्लक्ष केलेलं आहे. तरी या समाजाच्या वतीनं अशी विनंती व मागणी करण्यात येत आहे की जे त्या ठिकाणी बाबासाहेबांचा पुतळा बसवलेला होता तो पुतळा परत आमच्या समाजाच्या विनंतीला मान देऊन बसण्यात यावा, नाहीतर त्या ठिकाणी जर सामाजिक ह्याचा प्रश्न येत असेल, सामाजिक व्यवस्थेचा प्रश्न येत असेल तर त्या ठिकाणचे दोन्ही पुतळे बाजूला सारून त्या ठिकाणी शांतता प्रस्तावित करावी, हेच बौद्ध समाजाची मागणी आहे.